की जेवढे सेल्फी माझ्या बरोबर काढले तेवढ्यांनी मतदान केलं तरी मी निवडून येतो. सेल्फी तर कोणी काढतं, हळदी कुंकूला माझ्या बायका माझ्या बरोबर काढतील. मी म्हणते की जेवढे तेरणा हॉस्पिटलमध्ये आम्ही पेशंट बरे केले तेवढ्या पालख्या त्यांच्या कुटुंबाने जरी मदत केली तरी मी जिंकून येते. जेवढ्या लोकांना, लाख लोकांना राणादादांनी सुप्रीम कोर्टात केस लढून जेवढ्या लोकांना पीक विमा मिळवून दिला त्यांच्या कुटुंबांनी जरी मदत केली तरी मी निवडून येते. की गेल्या तीस वर्षामध्ये जेवढ्या बायकांना मी हळदी कुंकू लावलं त्यांनी जरी माझ्या हळदी कुंकूचा मान ठेवून माझ्या पाठीशी राहून मला मतदान केलं तरी मी निवडून येते. काम बोला हो, काम बोला तुम्ही.
तुळजापूर आणि उस्मानाबाद जिल्ह्याच्या हजारो गावाची सेवेमुळे तुम्ही दोन लाख पंचावन्न हजारांना निवडून येत आहोत. हा.